काय म्हणला तुम्ही, काय म्हणला?
मोबाईल चालू झाला.
मोबाईल चालू झाला. तुम्हाला दिलेला मोबाईल काय झाला?
आहे ना.
आहे का? मास तू केलं तर चांगलं, पण लय गडबडीत केलं, पण चांगलं झालं.
गडबडीत म्हणजे पाहुणं जायचं होतं मला, गडबडीत होणारच की, पण चांगलं झालं ना.
सासूबाई मोबाईल कसा होता? लाईट कधी यायची?
लाईट रातच्या दहा वाजता यायची. काय करायचं तुला लाईट? जेवण खावणं झाली ना.
तर सासूबाईचा मोबाईल चार्जिंग लावायचा. चार्जिंग होतो का नाही मोबाईल तुमचा?
होते.
कसा आहे मोबाईल?
चांगला आहे.
चांगला आहे का?
लाईट माणसं
फोन बिन येतो का नाही?
फोन कोणाचा आहे? आता नंबरच नाही कोणाचा काय.
अहो त्याच्यात टाका ना सिम बिम टाका ना तुम्ही.
द्या का तुमचं गेम.
माझं सिम कशाला देऊ तुम्हाला? काय गड्या, म्हणजे मोबाईल द्यायचा, सिम द्यायचं.
मला आमचं काहीच नाही का?
हा
आमचं काहीच नाही जवळ बा.
तुझ्या सासूबाईचा मोबाईल चार्जिंग करायला लाईट सकाळ सहा वाजता सहा वाजता जाणार आहे, आपण झोपल्यावर येते.
तू गाडीत लाव का मोबाईल चार्जिंगला?
गाडीत लावा.
इथली लाईट माणसं झोपी गेल्यावर दहा वाजता येते आणि माणसं सकाळी उठायच्या
काय झालं?
उठायच्या आधी जाते या.
आधी सहा वाजता जाते.
सासूबाईंना जागा राहावं लागेल मोबाईल चार्जिंग करायला.
होय सासूबाई?
ए ए ए काय झालं?
काय? काय झालं?
ए
काय?
कोण
ऐ, कुठं आहे?
हाय तिथं काय तर उजेड आहे.
हाय तिथं काय बघा की एकदा.
कोण आहे?
काय माहिती कुठं आहे?
कुठे?
हाय तिकडं.
पुढे पुढे आहे.
काय आहे? काय आहे? काय
कुठं आहे? काय थांबाय.
काय
खाली खाली कोण दाजी गेलेत का खाली?
काय आहे?
त्यांनी घरात मोबाईल बघत बसले तर.
ए, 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 तुमच्या बेडवू नका उगा.
अरे काय आहे काय?
थांबा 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 थांबा.
मकारी काय वेडवायला लागल्या आता.
दाखव बरं तिथं कोण आहे?
ओय, भैया तुला बे वाटत कॅमेरा घेऊन आला
तिथं कोण
काहीतरी आहे लाईटीच.
इकडं.
आता काय काय
मोंटे इकडे या, मोंटे या.
कुत्र्याला पाहायला लावते का अंगावर?
कोण आहे? कोण आहे तिथं बरं?
हाय कोण कोणतरी हाय.
आईच्या गावात हे दिवा आहे, तसला दिवा आहे. हाय, ए, ए, ए,
मला माग सोड.
ए, ए. थांब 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 थांब.
तू तू जात जायचं आम्हाला म्हणतोच वेळ होतोय, पळतो या.
बेडवत नाही. थांब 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 थांब. तू तुम्ही कुठनं पळत आलाय?
अहो, तिकडनं पळत आला त्या नारळाच्या.
कशाला गेलता खाली तुम्ही?
बाथरूमला गेलो होतो.
तुम्हाला म्हणलं होतं लय लांब जाऊ नका.
जाऊ नका म्हटलं.
तुम्ही मला म्हणलं होतं ना तालीच्या खाली जाऊ नका, इथंच बसा म्हणून.
मोंटे या,
अहो, तरी पण दिसलं ते लय नव्हतं ना,
फुकली का रे?
हा
मोंटे या, छो, मोंटे या.
जवळच होतं तरी.
अरे ए तसला तसला दिवा दिवा नसतोय रात्रीचा निघतो दिवा.
इकडे कान.
अरे दिवा दिवा नसतो का?
हा कसला कसला
शंभू शंभू दाखव रे इकडे इकडे. कॅमेरा कॅमेरा दाखव.
तिथंच आहे, तिथंच आहे.
थांबा.
कुठं कुठं रे?
देवा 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 देवा, थांबलं एका जाग्यावर.
भाऊजी,
कुठं आहे ना?
अहो ते पळतंय इकडं तिकडं.
ए बावड्या,
अयो गार लागतंय वरनं ही.
काय वा?
बावड्या, ए दाजी,
थांबा तुम्ही इथंच बाबा.
अहो, येऊ दे की वरती.
हा, पप्पा उठव की तुझ्या.
दाजी,
मला येऊ दे इकडं.
बावड्या, ए ऐक की, ए, ए. कसला दिवा निघलाय बघ की रे, दिवा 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 इकडे घे, उठ की उठ की. अरे उठ की, बाहेर नुसतं तसला दिवा दिवाच पळतो या. चल की चल की चल की.
ए, नकोय.
अरे तसला दिवा या.
कुठं?
चल तिथे तिकडे आहे.
होय वा.
आयो.
झोपले बघ.
दाजी,
उठा की, तिथं कोण आहे बघा की
लय गार लागतंय.
कुठं? अहो खाली तसला दिवा हे होतोय.
तिकडं रानात, आंब्याकड आंब्याकड.
बावडे चल रे.
कुठं?
हो सासूबाई, चला तुमच्या मोबाईलच्या नादाने जाऊ.
लेकरांना बसवा घरात, दार लावा.
कुठे?
हे बसा घरात लेकरा हो.
लेकरांना बसा इथंच.
ए तात्या थांबाय,
थांब की बघतो आहे का तिथं.
ह्यांना सोबत बसा की, एकटा कशाला जाताय?
ए, थांब रे, चप्पल घालू दे.
थांब थांब थांब.
बाई, मला काटे काटे घेत.
ला लाकडं घ्या काठी. हा, यो.
दरवाजाच्या मागे एक लाकूड आहे, त्याला ह्याच आहे.
हा हो थांबा.
हा?
मामाला या की मामा.
थांबा, दरवाजाच्या मागे ते लाकूड आहे बांबूचं.
नाही घेतलंय मामाने लाकूड घेतले.
घेतले.
अरे कुठे कुठे काय आहे?
अहो तिकडं त्यो का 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 त्यो का
तू कशाला गेला तिकडे? थांब की मग.
अरे कोणतरी
कोणतरी हाय.
मोंट्याला बोलाव की, मोंटी कुठे?
दार धरत असेल रे कोणतरी.
हा?
अहो आपलं रान आहे.
दार नाही
आपल्या रानात आहे, आपल्या रानात कोण दारी धरायचं या?
दाजी, बघा ना, बघा ना दिवा कसा फिरतो या.
नका राधू मग.
तिकडे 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 चाल, तिथून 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 दिसतोय तिथून.
आम्ही रोज ह्या टायमावर निवांत घरात असतो, बाहेर कोण येत नाही त्याच्यामुळे काही.
इकडे इथे इथून इथून दिसतोय.
थांब, चप्पल घालू दे, चप्पल घालू दे मला.
ठेव, घाल चप्पल.
राधू येऊ नका.
थांबा दादा, पुढे जाऊ नको.
शंभू इकडे इकडे
थांब.
शंभू,
काय रे?
ते बघ.
थांब रे, पुढे जाऊ नको. थांब ये, थांब.
ए, कोण आहे?
थांब रे, थांब थांब.
आवाज द्या, कोण आहे विचारा,
हाय ती
हं?
आवाज द्या.
भूत आहे.
हा?
ठीक आहे, भूत असेल, जाऊ नका ते.
ए
काय?
ए भूत असतं बाय,
दातच काय गप बस तू.
मग कसं दिसतंय ते?
आपल्या रानात भूत नसतं या.
कोण तरी दार.
ए, कोण आहे? ते तिथंच काय येडं मारतो या? बाबा, आम्ही विचारतोय.
अरे कोणाला दिसलं, कोणाला दिसले हो?
सासूबाईला बोलव पुढं. हे या दोघी जण गेलते इकडे बाथरूमला.
आय, इकडं आले ते.
ए ए ए, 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 गावात बावड्या.
ए!
चालू कर नका. ए मला लागले काय लावलं तुम्ही तसलं वरडताय रे?
ए
अरे ते इकडं आले बघ की.
शांत राहावं की जरा. मग खात पितय वय तवा.
हो दाजी, दाजी चला हो पुढं.
अहो ते येतंय इकडं. तुम्ही नका की जाऊ तिकडं, ते येतंय बघितलं.
तुम्ही तुम्ही तिकडे घरात जावा, इकडे येऊ नका.
ऐ तुम्ही जावा बरं, कालवा करू नका.
हो तसलं वरडताय, गाव जागा करता का?
बावड्या, ऐ बावड्या, एक इट घे हातात.
हा
मी दगड दगड घेतो, दगड.
कोण आहे ते? चेष्टा करत असेल कोणतरी.
ओ दाजी,
चटणी आण गं, नाही तर चटणी कोण आहे सांगता येणार बाई.
आप आल्यात का? आप आल्यात का इकडं?
ए, आईच्या गाव तिकडेच येते ती,
हा?
हो यो.
तिकडेच येते.
नाही नाही, दगड घे. काय त्याला प्यायचं ते बेड होतं प्याल्यावर.
थांब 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 थांब.
हा
ए ताई थांब.
ती ऐका, थांबा, तो ऐकताय अय.
आय! हा.
ही काय कोण चोर नाही ना पारधी नाही कोण नाही. ही रात्रीचा दिवा असते ती जुळूक जुळूक असते माहिती ना, दिवा जुळूक भूत चकवा
ए, गप्प आहे, तात्या. नाही गप्प आहे.
तसलंच असते हो का.
नाही, आपल्या रानात नाही, आपल्याला देवाची राखण नाही मसुबा राहायची.
अरे ते संध्याकाळ म्हणत होते ना पहिलं, आपल्या आपल्या इथं म्हणत होते ना पहिली पहिली, आता नाही दिव फिरतात दिव रानाने.
हा हा
हा काय म्हणतात तो दाजी त्याला? दिव नाही नाही चिव चिवट चिवट
हे मग रोज येत असेल का आजच आलं या? हा.
काय म्हणू जरा असं माहित आहे, ज्वारी बाजरी पहिले असायचं, ती गायब व्हायचे ज्वारी बाजरी म्हणजे अं, धान्य कमी
हा हा
हो.
नाही.
धान्य कमी भरायचं तसलं.
हा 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 चिटक चिटक चिटक.
चिटक चिटकू चिट चिटकुल चिटकुल तसलं फिरायचं माहित आहे का?
नाही कशा हे तर काय चिटकली यायला.
ज्वारी फिरत असायचं पहिले.
अ, माहिती आहे ती पण हे तर काय आहे तेव्हा?
ए ए तुम्ही सगळे जावा
हो.
अरे पारधी फिरते
बरं आतमध्ये. ए, वहिनी.
नाही, तुम्हाला सोडून आम्ही कुठे जाऊ?
असेल कोणतं तुमच्या भागात येत आहे इकडे पारधी लय येतं, कोणतं पारधी असेल ते.
हा? कोणतं आता ते घर.
आवाज आला का? आवाज आला का? आवाज आला का? आवाज आला का?
चला, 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 चला.
नाही, चला नाही.
दातीच का तुम्ही कशाला आला रे इकडं?
कुठं जाताय कुठं?
राहू द्या, बघायचं घरात चला पहिलं काहीतरी व्हायचं, चला घरात.
आय, चला.
ओ ओ वहिनी, तु- तु- तुम्ही तुम्ही पहिले जावा बरं तिकडे आतमध्ये, बघतो आम्ही. ए, तुम्ही बाय अजिबात बाहेर येऊ नका. घर लावून बसा, घर लावून. ए, ताई जा आतमध्ये,
ए, ताई बॅटरी घे, बॅटरी बॅटरी घे,
घर लावून बस.
जा तुम्ही.
लाईट पण नाही लाईट इथं पण जाळ व्हायला नाही अजून यायला.
बॅटरी घे आणि तू दांड घे आणि चल.
हा बाय, दांडकन
अयो.
रानात सकाळ थांब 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 बघू दे मला त्याला.
बिंडका असतंय का? हं?
ए दार लावा, बारकी पोर आतमध्ये गे रे प्रियंका, बारकी पोर आतमध्ये घेऊन झोपा, दार लावा, बघतो मी.
हा, हा, इकडे ये. बाकी पोरं झोपल्या सगळी नाही कशा.
सर माग सर ना कष्ट लावले का
बावड्या ए बावड्या ए ए ऐक दिवा असतोय.
तिथली हिट घे. हा
ए बावड्या इकडेच येते ती.
चेष्टा करतो रे कोणतरी वस्तू का असं नाही.
चेष्टा नाही, चेष्टा नाही, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चल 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 चल.
अयो.
अरे बघ तर कोण आहे,
नको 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 बघायला. काय करू माहिती का?
दगड घालू काय मग, येऊ काय तिकडं?
नको नको, इकडे आपण एक एक काम करू. थांब थांब बावड्या, इकडे एक एक काम करू.
हा
ज जा आग लाव, आग आग लागल्यावर तिथे जातो खरं.
जाऊ नका बरं का, लांबनच हे करा.
ती येईन वर इकडं पळत, त्याकडे ठेवा लक्ष.
चुटकुल चुटकुल ते तसलं.
अहो, बाहेर या की पोरं बाहेर आहे, तुम्ही घरात काय करताय?
अयो.
सर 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 एक मिनिट, तसलं जेवारी बाजूला फिरणार चुटकुल दिसतंय ते.
हा? गेलं का? गेलं का?
अरे मला तर वाटतं ते काजवा बिजवा आहे काय की.
हा?
अहो ते हुस हुस करते का बघितला का?
का आता इथं मोठा असतोय, पळतोय सारखं इकडे तिकडं.
एवढंच असतं किती नाजूक भारी उडतो ते काजवा माहितीये का?
ते हुस हुस करतय, ऐकलं का तुम्ही?
जवळ बाप जाऊ नका, जाऊ नका.
हा हा ऐका ना सासूबाई, तुम्ही चला माझ्या संग.
न बापा
ऐका ना,
प्रियंका जाते का तू?
नाही, तुम्ही नका जाऊ दोघे बा, दोघेही
नकोय बाबा, ते कसं पळतोय तरत.
अहो तुम्ही तुम्ही चला चला तुम्ही चला माय संग, माय संग चला, थोडं थोडं
जवळ जाऊ नका. नाही नाही, तुम्ही नका जाऊ. नाही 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 बाबा, नाही नाही नाही
तात्या तात्या
चला चला.
नाही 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 नाही, माझी भेट बाबा.
दिसत नाही की गेलं गेलं वाटतं, दिसत
कुठे गेलं?
गेलं
नाही.
गेलं का?
नाही तो चमकते.
नाही, कुठं आहे? कुठंच नाही.
इथं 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 इथं.
होय, हाय, आलं ग, आलं.
बा एक काम कर, ए बा बादली भरून पाणी घे, अंगावर टाकाय डायरेक्ट.
काय काय ऐक सांगतो ना. अंगावर टाकलं जात का?
हा जात पहिल्यापासूनच नियमच आहे ते, पाण्याला भेट
ए ए शंभू इकडं बघ, बॅटरी दाखव शंभू.
पाण्याची बादली
शंभू बादली की पटकन बॅटरी दाखव, बॅटरी दाखव.
बादली भर पाणी घे. नाही फटाकडा आहे का, फटाकडा वाजवलं तरी जात ते.
फटाकडा फटाकडा पण आहे आणि बादली भरून पाणी पण घेतो मी.
हा पाणी टाकलं ना अंगावर ते पाण्यात जात
हा चला चल बरं. ए ए सगळेजण चला रे, चला जरा.
अयो.
ए पूजा वहिनी, ए काय चल ग, चल आपण अंगावर पाणी टाकू.
पान टाकलं जाते का?
पाणी टाकल्यावर जातो म्हणे.
जातो जातो पाण्याने टाकलं
अरे पण कोण आहे ते तरी मेळ लागलाय का?
कोणी असं. थांब थांब
हा बाई
जेव
ए, देऊ नको
थांब थांब थांब. ए इकडे इकडे
ए ए
काय कोण तरी चेष्टा करत असेल, घ्या दगड हातात.
हातात दगड घ्या, समधी घ्या.
ए चेष्टा तर नाही दिसणार. होय होय
जेव जेव जेव. अयो.
थांब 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 थांब.
तिकडे
ए, चल चल. ए, ये, ये.
जा.
आ, ना, ना, ना. ये, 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 ये.
गेलं.
थांब चप्पल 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 माय चप्पल
अरे कुठे गेलं पण ती?
चप्पल हो चप्पल.
दिवस गायब झाला.
हा सर कुठे या?
अरे दिवस गायब झाला.
तिकडे जाऊ, इकडे इकडे
कुठे आहे?
हा?
तिकडे दाखव, इकडे दाखव
कुठे गेलं?
बाई
बावड्या, तिकडे तिकडे बघ बरं, इकडे बघ, इकडं इकडे इकडे माग चारी बाजूला बघ.
अरे सांगतोय काय चेष्टा करत होतो कोणतरी वाटतं रे.
अरे चेष्टा नाही बाबा, आपण आपण
अरे मग दगड घेऊन अंगावर आल्यावर बरंच गायब झालं.
कोणी दिसा नाही ना कुठं. आपण पाणी आणले संग, पाणी भूताच्या अंगावर वाचल्यावरती भूत थांबत नाही जाग्यावर.
इकडं दाजी इकडं लय पार देते
नाही बाबा,
हा
बाबा,
भूतन हे नसतंय कधी. याच्या आधी नाही तर आम्ही राहतोय आणि आताच कुठलं आलं भूत?
मग ते दिवा काय होता?
तेच कळलं नाही मला, कोणी चेष्टा केली का?
पारदे असतात ना इकडं. अरे शिकारीला आलं असन,
हम्म शिकार बरं कुठं गायब होतंय? चला बरं इथनं चल.
नाही ए लागेल लागन नाही या
शिकारीला आलं असन कोणतरी पारदे.
अरे आपण पाणी आणले,
चिचाची मला एक भीती वाटते बाबा, इकडं आले होते मा इथं काय भरोसा नाही, मला नाही सांगता येत, मी कधी येत नाही इकडं.
तो पाणी आपण आणले ना संग, पण तुझ्या गळ्यात तावीज आहे बघ.
कोणाला दिसलं होतं पहिल्यांदा?
आमच्या दोघीला,
हा तावीज तिच्या
हा
माझ्या पण गळ्यात.
पण गळ्यात आहे. हो हो हे ना, हो हो हे पुढं बघितलं हो का, दाखव हो हे देवाचं
हम्म
ऐ,
तावीज समध्यांच्या गळ्याने आहेत.
होय.
हा
चला की घरी आता.
हम्म तू काय आता
पाय वा पाला हलतोय, चला घरी गेलाय, चला चला.
चला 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 गेले ना आता.
ए बावड्या,
आता स उठू फिटू नका रातच्याला.
मग ती बाकी घे हाय अशी भीती तर झाडात
काय तुझ्या आईला चांगलं झोप लागले होते मला.
ए रातचं उठू नका कोणी बरं का, आणि
हो, ते दिसतंय का
हा
संडास बाथरूमला एकटं
बघू.
उठला तर एकटं बाहेर येऊ नका काय.
जाऊ नका.
एकटं बाहेर येऊ नका, एकामेकाला उठवा.
कशाला पण कोण तू कोणाला दिसलं होतं?
हा.
अहो, तिथं चमकत होत, असं फिरत होत गोल गोल.
अरे आम्ही बसलो होतो तिथं बोलत, ह्या दोघी आल्या वरडतच पळत.
अरे ते मला अरे चुटकुला असेल ते, चुटक म्हणतात रस्त्याला फिरत असतंय ते चुटक.
नाही दिसत.
काजू ही कसं वर तारा हे पडतो, ते चुटक असतंय ते, भूताचाच प्रकार असतंय ते. असं काय नसतंय, खात फित नाही ते, ते काय करत नाही, तपलं ते फिरताना जात.
होय.
येऊ नका आता इकडं.